नकटीच्या लग्नाला 17 विघ्न, ते कसं ते पुढं सांगतेच. तर आज सकाळी काय झालं, कारल्याची मसाल्याची भाजी केली होती, ती काय मला जास्त आवडत नाही, म्हणून म्हटलं चला रात्रीची भाकरी आहे तर गरमागरम भुगा करूयात आणि मस्त खाऊयात, म्हणून गरमागरम भुगा केला आणि बसले जेवायला. जेवणात काय नाही, कारल्याची भाजी, भुगा आणि चपाती असा बेत होता. आणि काय झालं ना, आज वातावरण इतकं म्हणजे पावसाचं होतं ना, त्यामुळे जेवण करून डायरेक्ट झोपून घ्यावं गोधडी घेऊन असं वाटत होतं. पण आहे ना काय झालं, माझे शेंगदाणे सगळे संपलेले होते, त्याच्यामुळे आहे ना मला डायरेक्ट बसावं लागलं शेंगदाणे फोडायला. इथे व्हिडिओत बघताना किती भारी वाटतं ना, 2 मिनटात शेंगा फोडून झाल्या, पण मला हे शेंगा फोडायला आहे ना खरंच खूप वेळ गेला आणि मानपाट एक होऊन गेली पार, नको नको वाटतं असे कामं करायला. आणि ना इथे मग संध्याकाळी झाली होती तनिषाला क्लासला जायची वेळ, पण ती तिचं तिचं आवरत होती छानपैकी. मग मला पण वाटलं जरा शूट करावं असं, म्हणून मी शूट करून घेतलं. आणि चला माझं एक काम तरी कमी झालं, स्वतःचं स्वतः आवरायला लागली म्हणजे. आणि तिला आहे ना इथे सोडलं मग मी क्लासला आणि गेले थेट भाजी मार्केटमध्ये भाज्या घ्यायला खूप उत्साहात. आणि ना काय झालं, इथे थोड्याफार भाज्या घेतल्या, कारण घरी माझ्या थोड्याफार शिल्लक होत्या म्हणून घेतल्या. आणि ना भाज्या घेऊन केळी वगैरे घेतली, केळीचा स्टॉल दिसला, छान होती, मग घेतली केळी पण. आणि ना निघता निघता काय झालं, माझी पर्स जी आहे ना तिचा बेल्टच तुटून गेला. आणि ना मग जे म्हटले ना तुम्हाला नकटीच्या लग्नाला 17 विघ्न, ते हे असंच. घरी आल्याच्या नंतर आहे ना ज्या भाज्या धुण्यासारख्या होत्या त्या धुवून ठेवल्या आणि लागले डायरेक्ट स्वयंपाकाच्या तयारीला. काय करणार, आपल्याला चुकणार थोडीच आहे. मग स्वयंपाकामध्ये आज केल्या होत्या आळूच्या वड्या, काळी मसाल्याची वांग्याची भाजी, भात आणि भाकरी, असा साधा सिंपल मेन्यू. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.